eknathshinde मंत्र्यांचं रिपोर्ट कार्ड मागवून घेतलं. संजय राठोड आणि अब्दुल सत्तार नापास झाल्याची चर्चा. भरतशेठ गोगावले, संजय शिरसाट यांची मंत्रिपदावर वर्णी लागण्याची शक्यता. राज्यात महायुती सरकारची स्थापना झाली, त्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला. त्यानंतर आता सर्वांचं लक्ष मंत्रिमंडळ विस्ताराकडे लागलं आहे. नागपुरातील हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार करण्यात येणार असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे आठवडाभरात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासाठी बैठक, चर्चा आणि गाठीभेटींना वेग आला आहे. मंत्रिपदासाठी आता नेत्यांची चाचपणी सुरू आहे. महायुतीमधील तीनही पक्ष आपापल्या पक्षातील नेत्यांशी चर्चा करत आहेत. अशातच शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांचे आणि मंत्र्यांचे प्रगतीपुस्तक तयार करण्यात आलं आहे. राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी मंत्री आणि संभाव्य मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांचे प्रगतीपुस्तक शिवसेनेनं तयार केलं आहे. शिवसेनेच्या प्रगतीपुस्तकात दोन माजी मंत्री नापास झाल्याचं देखील माहिती समोर आली आहे. शिवसेनेच्या प्रगतीपुस्तकात माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार नापास झाल्याच्या चर्चा आहेत. शिवसेनेच्या प्रगतीपुस्तकात मंत्रिपदासाठी इच्छुक असणारे पाच आमदार पास झाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.